नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, तुमच्या आवडत्या TechTadka 24x7 वरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त भन्नाट टेक कट्टा आहे. म्हणजे विचार करा, AAF management, ज्यांनी 2017मध्ये सुरुवात केली होती, त्यांनी आपला चौथा फंड Axis Fund लाँच केलाय, तब्बल 55 मिलियनचा. पण गंमत काय आहे ना, ते नेहमी स्मॉल फंड साईजवरच फोकस करतात. का? कारण जसं म्हणतात ना, ओमार दरवाजा आणि काईल हेनड्रिक हे दोघे भागीदार म्हणतात की मोठे फंड्स अनेकदा GP-LP अलाइनमेंटमध्ये प्रॉब्लेम क्रिएट करतात. म्हणजे सगळं सगळं लक्ष फक्त फी जनरेट करण्यावर राहतं, न की खऱ्या रिटर्नवर. आणि हा गेम त्यांना नाही खेळायचा. म्हणून त्यांनी ॲक्सिस फंडमध्ये एक युनिक स्ट्रॅटेजी वापरली आहे. हे डायरेक्ट स्टार्टअप्समध्ये तर पैसे लावतातच, पण त्याचबरोबर ते नवीन आणि उदयोन्मुख फंड्समध्ये पण पैसे लावतात. म्हणजे जणू काही one stop capital formation partner. म्हणजे 80% स्टार्टअप्समध्ये आणि 20% नवीन फंड्समध्ये. यामुळे काय होतंय, तर यांना लवकरच्या स्टेजमधल्या, म्हणजे प्री सीड ते प्री IPO पर्यंतच्या हजारो कंपन्यांमध्ये अप्रत्यक्षपणे गुंतवणूक करण्याची संधी मिळतीये. करंट, ड्राटा, जॅस्पर, फ्लटरवेव्ह यांसारख्या कंपन्यात त्यांनी डायरेक्ट गुंतवणूक केली आहे. आणि या नवीन फंडांच्या माध्यमातून मोशन, डेकागॉन, 11 लॅब्ससारख्या AI कंपनीत पण एंट्री मिळाली आहे. म्हणजे कसं आहे ना, AAF फक्त पैसे नाही लावत, तर आपल्या व्हेंचर नेटवर्कमधून स्टार्टअप्सना योग्य वेळी योग्य लोकांशी कनेक्ट करायला मदत करते. विशेषतः जेव्हा कंपनी ग्रोथ राऊंड्स रेज करते, तेव्हा ही मदत खूप महत्वाची ठरते. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जगातल्या मोठ्या इन्व्हेस्टर्ससाठी, जसं की गल्फ देशांमधील इन्व्हेस्टर्ससाठी, ज्यांना डायरेक्ट रिलेशनशिप मॅनेज न करता व्हेंचर फंड्समध्ये एक्सपोजर हवंय, त्यांच्यासाठी पण AAF एक उत्तम माध्यम बनलंय. म्हणजे या नवीन ॲक्सिस फंडमध्ये अबुधाबीची मुबादला, अनेक फॅमिली ऑफिसेस आणि मोठे इन्व्हेस्टमेंट फर्म्स पण पैसे लावत आहेत. थोडक्यात काय, तर AAF मॅनेजमेंटने स्वतःचा एक वेगळा मार्ग तयार केलाय, जिथे क्वालिटीवर फोकस आहे, साईजवर नाही. आणि यामुळे त्यांचे आधीचे फंड्स पण टॉप डेसिलमध्ये परफॉर्म करत आहेत. जबरदस्त! तर मंडळी, कसं वाटलं Venture Capital फॉर हे नवीन मॉडेल? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अपडेटसोबत, फक्त TechTadka 24x7वर. तोपर्यंत स्टे टेकी. झिंगझांग.